नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. इयत्ता सातवी गणित 10वं प्रकरण बघतोय, बँक व सरळव्याज. या अगोदर आपण 9व्या प्रकरणावर चर्चा केली, अगोदरच्या व्हिडिओ नसतील बघितल्या तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी या अगोदरच्या सगळ्या प्रकरणाच्या व्हिडिओच्या लिंक तुमच्यासोबत शेअर करतो. तर बघा मित्रांनो, चर्चा खूप महत्वाची आहे. आपण सरावसंच 40 सुरू करूयात, ज्याच्यामध्ये आपल्याला सरळ व्याजावर चर्चा करायची. बघा मित्रांनो, सरळ व्याज म्हणजे नेमकं काय, व्याज म्हणजे काय? बघा, आपण ज्यावेळेस बँकेमध्ये जातो, एखादा व्यक्ती बँकेत गेला आणि त्यांनी 10,000 रुपयाचं समजा कर्ज घेतलं, 10,000 रुपये कर्ज, तर हे 10,000 रुपये बँकेतून काढले तर याला आपण म्हणतो मुद्दल. तर ही मुद्दल त्याची जर का 10,000 रुपये असेल आणि 2 वर्षानंतर जर त्याला त्याचे कर्ज फेडायचं असेल तर 2 वर्षानंतर त्याला फक्त 10,000 रुपये द्यावे लागतील का? नाही, तर 10,000 रुपये आणि प्लस त्यावरचं व्याज पण त्याला द्यावं लागणार आहे. तर 10,000 रुपये आणि त्यावरचं जे व्याज असेल ते सुद्धा द्यावं लागणार आहे त्याला. तर हे व्याज जे आहे तर हे सरळ व्याज एक असतं आणि चक्रवाढ पद्धत असते. तर व्याजाच्या दोन पद्धती आहेत, एक सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज. तर सरळ व्याजावरती आज आपल्याला चर्चा करायची आहे. तर हे सरळ व्याज कसं काढायचं? तर सरळ व्याज काढायचं एक सूत्र आहे, लक्षात घ्या, हे सूत्र लिहून घ्या. सरळ व्याज, सरळ व्याज म्हणजे बघा, म गुणिले द गुणिले क, म गुणिले द गुणिले क भागिले 100. आता म म्हणजे काय? मुदत, द म्हणजे व्याजाचा दर आणि क म्हणजे कालावधी, किती कालावधीसाठी ते ठेवलेलं आहे. तर अशा प्रकारे आणि भागिले 100. तर हे सरळ व्याजाचं सूत्र आहे. तर या संदर्भात आता आपण हा पहिला प्रश्न बघूयात. रिहानने 1500 रुपये शाळेतील संचयिकेमध्ये दर साल दर शेकडा 9 दराने 2 वर्षासाठी ठेवल्यास तिला एकूण किती रक्कम मिळेल? आता हिला एकूण किती रक्कम मिळणार आहे? बघा लक्षात घ्या, हिची जी मुद्दल आहे, मुद्दल काय बाबा, 1500 रुपये गुंतवलेले आहेत, 1500 रुपये त्यांनी इन्व्हेस्ट केलेले आहेत. ओके, दर साल दर शेकडा 9 दराने, दर व्याजाचा जो दर आहे तो किती, 9%, दर साल दर 9%, 2 वर्षासाठी कालावधी, कालावधी जर आपण बघितलं तर इथं कालावधी जो आहे तो 2 वर्षासाठी, 2 वर्ष आहे. मग आता यांनी काय म्हटलंय की तिला बाबा एकूण किती रुपये मिळतील? एकूण तिला 1500 रुपये तर मिळणार आहेत, तिने 1500 रुपये ते ठेवलेले आहेत संचयिकेमध्ये शाळेच्या, तर ते 1500 रुपये तर मिळणार आहेत, पण 1500 रुपयासोबत तिला त्याच्यावरचा जो व्याज आहे ते सुद्धा मिळणार आहे, बरोबर. म्हणजे बँकेमध्ये आपण पैसे इन्व्हेस्ट केल्यानंतर त्याच्यावरचा व्याज सुद्धा मिळतो, म्हणजे यांना व्याज सुद्धा मिळणार आहे. मग पहिली गोष्ट आपण सरळ व्याज काढू बाबा, सरळ व्याज आपण काढू. सरळ व्याज म्हणजे बाबा इंटरेस्ट आपण आय बरोबर काय, म गुणिले द गुणिले क भागिले 100. ओके, आता याच्यामध्ये म किती, मुद्दत किती, मुद्दल किती बाबा 1500, द किती बाबा, दर आपल्याकडे 9 आणि कालावधी जो आहे तो 2 वर्ष म्हणून 2 भागिले बाबा 100. बघा हे 2 0 गेले, हे 2 0 गेले. 9 दुने 18 गुणिले 15 करा किंवा 15 गुणिले 9, 15 9 135 वगैरे, तुम्हाला जसा गुणाकार करायचा तसा करा. चला आपण करू 15 गुणिले 9 दुने 18. आता 15 गुणिले 18 किती येतात बघा, व्याज बाबा सरळ व्याज बरोबर 15 गुणिले 18 किंवा 18ला गुणा 15 ने, 15 गुणिले 18 120 चे 0 हातच्याला आले 12, 15 एके 15, 15 आणि 12 किती झाले 27, किती झालं बाबा 270. तर हे 270 रुपये काय झाले, व्याज झाले. आता 270 रुपये व्याज, पण यांना किती रुपये मिळणार आहे? रिहाना जी आहे तर त्यांनी प्रश्न काय विचारलाय की रिहानाला किती रुपये मिळतील, किती रुपये मिळतील, किती रुपये मिळतील म्हणजे त्याला आपण रास म्हणतो बाबा. आता एकूण किती रुपये मिळणार, तर मुद्दल अधिक व्याज, रास म्हणजे मुद्दल अधिक व्याज, व्याज एवढे पैसे मिळणार आहेत. मुद्दल किती बाबा 1500 रुपये अधिक व्याज किती 270 रुपये, म्हणजे किती झालं 1500 अधिक 270 रुपये 1770, 1770 रुपये जे आहेत तेवढे पैसे यांना मिळतील. म्हणजे 1500 अधिक 270 1770 रुपये रिहानाला 2 वर्षानंतर मिळणार आहे, म्हणजे 270 रुपये व्याज मिळणार. तर अशा प्रकारे हा प्रश्न जो आहे तो आपण सोडवू शकतो. आता दुसरा प्रश्न बघू, 4-5 प्रश्न याच्यामध्ये. दुसऱ्या प्रश्नामध्ये काय दिले की जेठालाल यांनी बँकेकडून दर साल दर शेकडा 10 रुपये दराने 2,50,000 रुपये 5 वर्षाच्या मुदतीने गृहकर्ज घेतले, तर त्यांना प्रत्येक वर्षी किती व्याज द्यावं लागेल, तसेच त्यांना बँकेला एकूण किती रक्कम द्यावी लागणार. आता इथं 5 वर्षाचा विषय आहे. तर इथं बघा मुद्दल आपण जर बघितली मुद्दल, तर इथं मुद्दल आपल्याला दिलेली आहे 2,50,000 रुपये, बरोबर. त्याच्यानंतर दर जो आहे, व्याजाचा जो दर आहे तो व्याजाचा दर आहे 10% आणि वर्ष किती आहे, कालावधी, कालावधी जर आपण बघितलं किंवा काळ आपण कालावधी म्हणू, कालावधी जर आपण बघितला तर इथं कालावधी आहे 5 वर्ष, बरोबर. आता इथं दोन वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न आहे की बाबा दरवर्षी प्रत्येक वर्षी किती व्याज द्यावं लागणार आहे, प्रत्येक वर्षी म्हणजे 1 वर्षानंतर किती व्याज द्यावे लागणार आहे. आता इथं काम करू, प्रत्येक वर्षी द्यावे लागणारे व्याज, वर्षी द्यावे लागणारे व्याज, लागणारे व्याज, लागणारे व्याज. आता प्रत्येक वर्षी किती व्याज द्यावं लागेल ते आपण काढू. त्याचं सूत्र काय बाबा, मुद्दल गुणिले दर गुणिले कालावधी भागिले 100, हे आपलं सूत्र. आता इथं मुद्दल किती आहे बाबा 2,50,000 रुपये, 2,50,000 रुपये गुणिले दर किती 10% आणि कालावधी किती घेणार प्रत्येक वर्षी म्हणजे दर एक वर्षानंतर, म्हणजे इथं कालावधी तुम्ही एक घ्या, तसं 5 वर्ष दिले पण इथं एक का घेतला कारण एका वर्षाचं व्याज, कारण प्रत्येक वर्षाने तो व्याज किती देणार आहे, एका वर्षाचं व्याज काढू आणि भागिले आपण इथं लिहिलं 100. हे 2 शून्य गेले, हा एक आणि हा एक गेला, किती राहिले बाबा 25,000 रुपये, रुपये 25,000 म्हणजे एक दरवर्षी हा किती व्याज देणार 25,000 रुपये. आता दुसरा प्रश्न काय बाबा, दुसरा प्रश्न आपल्याकडे आहे की तसेच त्यांना बँकेला एकूण किती रक्कम द्यावी लागणार आहे. तर बँकेला किती द्यावी लागणार आहे 2,50,000 तर द्यावे लागणार आणि 5 वर्षाचं व्याज, 5 वर्षाचे व्याज काढू. ओके, म्हणजे 2,50,000 अधिक 5 वर्षाचे व्याज. ओके, मग इथं आपण काढू 5 वर्षासाठीचे व्याज, 5 वर्षासाठीचे व्याज काढू, वर्षासाठीचे व्याज, साठीचे व्याज काढू. ओके, 5 वर्षासाठीचे व्याज काय येईल, सूत्र तेच बघा, सूत्र आय बरोबर म गुणिले द गुणिले क, म द क भागिले 100. बघा मुद्दत किती, मुद्दल किती आहे बाबा आपल्याकडं 2,50,000 रुपये गुणिले दर किती 10% आणि कालावधी किती बाबा 5 वर्ष भागिले 100. हे 2 शून्य गेले, हा एक आणि हा एक गेला, 25,000 गुणिले 5, 25 25 125, 125 म्हणजे 1,25,000 रुपये, म्हणजे 1,25,000 रुपये 5 वर्षाचं व्याज झालं. मग आता रास किती, रास म्हणजे काय बाबा किती रुपये द्यावे लागणार यांना एकूण, रास काढू. रास मागाशी सूत्र बघितलं की बाबा जेठालाल यांना बँकेला किती रुपये द्यावे लागतील, तर 2,50,000 रुपये अधिक हे व्याज, म्हणजे रास बरोबर काय मुद्दल अधिक व्याज अधिक व्याज. मुद्दल किती बाबा 2,50,000 रुपये, 2,50,000 आणि अधिक हे 1,25,000. 2,50,000 आणि 1,25,000 किती होतात, बेरीज करा 3,75,000 होते, 3,75,000 रुपये. मग इथं लिहायचं उत्तर शेवटी की जेठालाल यांना बँकेला एकूण 3,75,000 रुपये द्यावे लागतील. दोन प्रश्न होते. पहिला प्रश्न दरवर्षी असणारं व्याज 25,000 रुपये दरवर्षी व्याज भरावं लागणार आणि 5 वर्षानंतर जेठालाल यांना 3,75,000 रुपये एकूण बँकेला द्यावे लागतील. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न बघूयात. एकच सूत्र वापरायचं प्रत्येक प्रश्नात तसं बघायला गेलं तर सरळ व्याजाचं. पुढचा प्रश्न थोडासा बघा या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे. श्रीकांतने 85,000 रुपये दर साल दर शेकडा 7 दराने 2.5 वर्षासाठी बचत बँकेत ठेवले, तर मुदतीच्या शेवटी त्यांना किती सरळ व्याज मिळेल? बघा श्रीकांतने 85,000 मुद्दल जर तुम्ही बघितली तर आपल्याला मुद्दल दिलेली आहे 85,000 रुपये, 85,000. ठीक आहे, हे लिहून घ्या व्यवस्थित. त्याच्यानंतर दर साल दर शेकडा दर, जो दर आहे तो दर आपल्याला दिलेला आहे 7% आणि कालावधी जो आहे कालावधी दिलेला आहे 2.5%, 2.5%. तर याला लिहिताना कसं लिहायचं, 2 गुणिले 2 4 अधिक 1 5 भागिले 2 असं आपण या ठिकाणी लिहितो. आणि 5 भागिले 2 म्हणजे तुम्ही 2.5 लिहिलं तरी चालेल. 5 भागिले 2 म्हणजे तुम्ही इथं 2.5 लिहा असं सुद्धा चालू शकतो. ठीक आहे. आता आपल्याला काय करायचं, व्याज काढायचं, सरळ व्याज. आपल्याला व्याजच काढायला सांगितलंय. सरळ व्याज म गुणिले द गुणिले क भागिले 100, बरोबर. आता म किती बाबा या ठिकाणी दिलाय 85,000 आहे मुद्दल. त्याच्यानंतर दर किती आपल्याला दिलाय 7% आणि क किती आहे बाबा आपल्याकडं, कालावधी जो आहे तो 2.5 लिहा किंवा तुम्ही 5/2 लिहा, काय लिहायचं तो लिहा. आपण 2.5 लिहू, चला. भागिले बाबा आपल्याकडे आले 100. आता एक काम करा, हे जे 2.5 आहेत ना, कॅल्क्युलेशनला जरा गडबड करेल, मग ते 2.5 चे 2.5 करा, 2.5 चे 25, सॉरी 2.5 चे 25 करा. 2.5 म्हणजे ऑलरेडी अडीच असतं, 2.5 चे 25 करा. मग 25 करण्यासाठी काय करावं लागेल, 10 ने गुणावं लागेल 2.5 ला. मग वर आणि खाली 10 ने गुणून टाका. मग वर आणि खाली 10 ने गुणलं तर आपल्याकडे किती येईल बाबा, हे 85,000 गुणिले 7 गुणिले 2.5 गुणिले 10 झालं 25 आणि भागिले बाबा आपल्याकडे इथं 1000 झाले. आता याच्यामधून काय होईल, हे 3 शून्य गेले, हे 3 शून्य गेले. मग आता आपल्याकडे इथं कॅल्क्युलेशन 85 गुणिले 7 गुणिले 25. बघा आता इथे या सगळ्यांचा गुणाकार करा. पहिला 85 गुणिले 7 करावा वाटलं सर, 85 गुणिले 7, 7 5 35, आजच्याला आले 3, 7 8 56, 57 58 59 आले आपल्याकडं, म्हणजे 595. परत एकदा बघा, 5 6 7 5 35 चे 5, हातच्याला आले 3, 8 7 56, 57 58 59, म्हणजे किती आले 595. आणि गुणिले बाबा आता हे 25 करा, 595 गुणिले 25, 595 गुणिले 25, 25 5 125 चे 5, हातच्याला आले 12, 25 नव्हे किती बाबा 225, 225 अधिक 12 किती झालं 237, 237 चे 7, हातच्याला आले 23, बरोबर. परत 25 पंचे किती होतात 125, 125 आणि 23 किती झाले 8 4 1 148, म्हणजे 14,875. मग इथं लिहायचं रुपये 14,875. तर अशा प्रकारे 14,875 रुपये यांना सरळ व्याज मिळेल. किती बाबा, एकूण 7 वर्षासाठी 14,875 रुपये सरळ व्याज मिळेल. तर याचा मित्रांनो जर तुम्हाला स्क्रीनशॉट वगैरे हवा असेल तर तुम्ही घेऊ शकता. आणि बरेच विद्यार्थी नवीन आहेत मित्रांनो, एक रिक्वेस्ट आहे सर्व विद्यार्थ्यांना जे नवीन असतील त्यांनी चॅनल अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल केला तर प्लीज त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूचं बेलचं बटन दाबायला विसरू नका. चला आता पुढचा प्रश्न चौथा.
बघा या प्रश्नात आपल्याला दिले व्याज. बघा व्याजाच्या काही दराने 5000 रुपये मुद्दलावर 4 वर्षात 1200 रुपये व्याज होते, तर त्याच दराने त्याच मुदतीत 15,000 रुपये मुद्दलाचे किती व्याज होईल? बघा लक्षात घ्या, आपल्याला वर्ष दिले 4, 4 वर्षामध्ये 5000 रुपया मुद्दलाचे किती व्याज होते? बघा इथं लक्षात घ्या, 4 वर्षात रुपये 5000 मुद्दलाचे व्याज बरोबर व्याज 5, व्याज किती होतं बाबा? 1200 रुपये, रुपये 1200 होते, 1200 होते बरोबर. मग आता आपल्याला काय म्हटलंय की त्याच दराने त्याच मुदतीत, दर तोच आहे म्हणून 4 वर्षात मुदतीत 15,000 रुपये दराचे, रुपये 15,000 मुद्दलाचे व्याज x रुपये होईल, x रुपये होईल समजा, असं आपण मानलं. तर इथे बघा एकदम सोपा विषय, लक्षात घ्या. 5000 रुपयाचं किती होतंय? 5000 रुपये, त्याच्यावर किती होतात? 1200 रुपये. ओके, मग 15,000 रुपयावरती x रुपये होतील. लक्षात घ्या, एकदम साधी सोपी. आपण मागच्या प्रकरणामध्ये प्रमाण बघितलं, समप्रमाण आणि व्यस्त प्रमाण, तर त्याचा इथं वापर करायचा आहे. 5000 रुपयाचे 1200 रुपये होतात, तर 15,000 रुपयाचे x रुपये होईल असं आपण मानलं. तर या ठिकाणी बघा x गुणिले 5000, 5000 x आणि बरोबर 1200 गुणिले हे 15,000. ओके, आता बघा इथे आपल्याकडे x आपल्या जाग्यावर, हे 1200 गुणिले 15,000 पण आपल्या जाग्यावर, 1200 गुणिले 15,000 पण आपल्या जागेवर आणि भागिले हे खाली 5000. आता बघा काय होईल, 1 2 3 1 2 3 0 गेले. आता 5 एके 5 आणि 5 त्रिक 15 येतं आपल्याकडे, बरोबर. आता 1200 गुणिले 3 करा, 1200 गुणिले 3, 12 त्रिक 36, 3600. तर अशा प्रकारे इथं 3600 रुपये मिळतील. म्हणजे त्याच दराने त्याच मुदतीत 15,000 रुपये मुद्दलाचे व्याज 3600 रुपये होते. तर असा हा प्रश्न थोडासा वेगळा आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही सूत्र वापरलं नाही सरळ व्याजाचं, पण तुम्ही समप्रमाणाचा वापर करून सुद्धा अशा प्रकारे सोडू शकतो आपण हे गणित. ठीक आहे, आता एक शेवटचं गणित यामधलं आहे ते आपण बघू आणि मग थांबूयात. या शेवटच्या गणितामध्ये काय बघा, पंकजने 1,50,000 रुपये दर साल दर शेकडा 10 दराने 2 वर्षासाठी बँकेत ठेव म्हणून ठेवले. त्या मुदतीनंतर एकूण किती रक्कम त्यांना परत मिळेल? तर त्यांना एकूण किती रक्कम मिळेल परत, म्हणजे एकूण रक्कम म्हणजे त्यांना हे 1,50,000 रुपये म्हणजे 1.5 लाख तर मिळणार आहे, पण त्याचबरोबर त्याला व्याज सुद्धा मिळणार आहे त्याच्यावरचं. बघा लक्षात घ्या, मुद्दल जी आहे ती किती आहे ती आपण काढू या ठिकाणी. मुद्दल मुद्दल आपल्याला दिलेली आहे रुपये 1,50,000. दर जो दिलाय आपल्याला, दर जो व्याजाचा आहे तो आपल्याला दिलाय 10%. आणि त्याच्यानंतर कालावधी, कालावधी आपल्याकडे आहे 2 वर्ष. ठीक आहे, तर आता याच्यासाठी सरळ व्याज काढू आपण. पहिली गोष्ट सरळ व्याज काढू. सरळ व्याज किती होईल बाबा ते आपण काढू. सरळ व्याज म्हणजे म गुणिले द गुणिले क भागिले 100 आपल्याला माहिती आहे. आता मुद्दल किती बाबा 1,50,000 गुणिले दर किती 10 आणि गुणिले 2 वर्ष आहे आणि भागिले बाबा 100. हे 2 शून्य गेले, हा आणि हा शून्य गेला. बघा 15 दुने 30 किती, 15,000 गुणिले 2,000 किती झाले बाबा 30,000, बरोबर. आय बरोबर रुपये 30,000. 30,000 रुपये व्याज द्यावं लागणार यांना, बरोबर. व्याज झालं 30,000 रुपये. मग आता मुद्दा काय बाबा, व्याज 30,000 रुपये तर मिळणार आहे, बरोबर का, एवढे पैसे बँकेमध्ये ठेवलेत म्हणजे बँक त्यांना एवढे व्याज देणार आहे. पण याच्या सोबत पुढचा मुद्दा आहे, या मुदतीनंतर म्हणजे 2 वर्षानंतर एकूण किती रुपये परत मिळतील, तर त्यांना किती रुपये परत मिळतील, त्यांना हे 1,50,000 रुपये मिळणार आणि प्लस त्याच्यासोबत हे 30,000 रुपये सुद्धा त्यांना मिळणार आहे. म्हणजे 1,50,000 रुपये अधिक 30,000 रुपये. तर बघा इथे आपण म्हणू रास, याला आपण म्हणतो रास. रास म्हणजे काय बाबा, मुद्दल, मुद्दल अधिक व्याज, मुद्दल अधिक व्याज. आता मुद्दल किती, मुद्दल आपल्याला दिले 1,50,000 रुपये त्यांनी इन्व्हेस्ट केले होते, बँकेमध्ये गुंतवले होते, म्हणजे बँकेमध्ये सेव्ह केले होते. अधिक व्याज किती 30,000 रुपये. 1,50,000 अधिक 30,000 किती झाले 1,80,000 रुपये. म्हणजे या ठिकाणी 1,80,000 रुपये जे आहे ते त्यांना परत मिळतील 2 वर्षानंतर. तर अशा प्रकारे मित्रांनो हा सराव संच आपण बघू शकतो, ज्याच्यामध्ये सरळ व्याजावर आपण चर्चा केली. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण सराव संच 41 वर चर्चा करू, पण ती व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचावी असं वाटत असेल आणि अजूनपर्यंत तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला मित्रांनो, तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, बाय सर्वांना.